नमस्कार, मी अजय लक्ष्मण जाधव. गेली जवळजवळ 3 वर्षे ही फूड व्हॅन चालवत आहे. या व्हॅनसाठी मी ऑनलाईन एकदा बघितलं होतं सोशल मीडियावरती. त्याच्यानंतर मी स्वतः जाऊन ऑफिसला अनिल फोंडेकर साहेबांशी भेटलो. काय काही पेपर लागतात ते मला फोंडेकर सरांनी आणि प्रज्ञा मॅडमनी व्यवस्थितपणे सांगितलं आणि त्यांनी जेवढे सांगितले तेवढे पेपर मी त्याला सबमिट केले आणि त्यांनी कमीत कमी कालावधीत गाडी देतो असं मला आश्वासन देऊन मला त्याच शब्दाला त्यांनी मान राखून कमीत कमी वेळेत मला गाडी अवेलेबल करून दिली. मी त्यांचा अक्षरशः आभारी आहे. सध्या आपल्या गाडीमध्ये आपण सीझनलमध्ये आता मी ज्यूस ठेवलेला आहे. तो ज्यूस उत्तम दर्जाचा आहे, त्यात काही मिलावट, केमिकल वगैरे काही नाही, हायजेनिक आहे. माझ्या आपल्या अवनी गाडीचा टायमिंग आहे सकाळी 9 ते संध्याकाळी 6 पर्यंत असते. हा मी धंदा सीझनल करत असल्यामुळे आता सध्या मी गरमीच्या सीझनमध्ये आता बघा हे ज्यूस ठेवलेले आहेत. ते हाफ 10 रुपयाला हाफ ग्लास ठेवला, जेणेकरून सगळ्यांना परवडेल. फुल ग्लास 15 रुपये, वॉटरमेलन आहे, मँगो ज्यूस आहे, कॉकटेल ज्यूस आहे, हे अशा प्रकारचे विविध ज्यूस ठेवतो. आणि आता मग पावसाळा सुरू झाला की लोकांना चहा, मग चहा आणि वडापाव वगैरे, भजी वगैरे हा व्यवसाय सुरू करतो. तर तुम्हाला जर यायचं असेल तर मस्जिद बंदर स्टेशनच्या बाजूला, अगदी बाजूलाच वेस्टला आपली गाडी उभी असते. तिकडे येऊन कधीही संपर्क साधा, अवश्य टेस्ट घ्या. तुमचं स्वागत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.